संख्येवरील क्रिया या घटकामध्ये यापूर्वी आपण बेरीज हा घटक, त्याच्यामधले हातच्याची बिनहातच्याची, त्याच्यावर शाब्दिक क्रिया कशा प्रकारच्या विचारल्या जातात, स्कॉलरशिपमध्ये त्याच्यावर कशा प्रकारे प्रश्न विचारला जाऊ शकतो, ह्याच्यावर आपण याच्या आधी चर्चा केलेली आहे. आता आपण वजाबाकी या संख्येवरील क्रियेचा अभ्यास करणार आहोत आणि मग तो करताना वजाबाकीची क्रिया आपल्याला मुळात येणं गरजेचं आहे. पहिलीपासून आपण एकांकी संख्येची वजाबाकी, दोन अंकी संख्येची वजाबाकी असं पहिली, दुसरी, तिसरी, चौथीपर्यंत आपण संख्येवरील क्रियाचा वेगवेगळे टप्पे अभ्यासलेले आहेत. आता आपल्याला वजाबाकी ही क्रिया येते असं मी समजते, कारण आपण कितवीला आहोत? चौथीला. मग या ठिकाणी तुम्हाला वजाबाकी व्यवस्थित येते असं समजावं लागतं. जर येत नसेल तर ते तुम्हाला शिकावी लागेल. इथं एक वजाबाकीचं उदाहरण आहे, ते उदाहरण आता आपण व्यवस्थित मांडणी करून सोडवूया. पहिल्यांदा इथं एक संख्या दिलेली आहे, तिचं वाचन करू. वाचा, काय आहे? पासष्ट हजार चारशे तीन. त्याच्यामधून वजाबाकी करून आपल्याला कोणती संख्या वजा करायची आहे? पाचशे पंचेचाळीस. बेरीज आणि वजाबाकी या दोन्ही क्रिया करताना आपल्याला योग्य मांडणी करता येणं गरजेचं आहे. एककाखाली एकक, दशकाखाली दशक, शतकाखाली शतकाची मांडणी आपण करावी लागते. ती आता आपण करूया. पहिली संख्या आहे आपली पासष्ट हजार चारशे तीन. आता एककाच्या तीनच्या खाली एककाचा पाच मांडू, दशकाच्या शून्य खाली दशकाचा चार आणि शतकाचा पाच, या दोघांची आपल्याला बेरीज करायची आहे. व्हेरी गुड, वजाबाकी करायची आहे. बेरीज आपण याच्या आधी शिकलेलो आहोत, इथं क्रिया आहे वजाबाकीची. आता आपण वजाबाकी करूया. वजाबाकी करताना एककाकडून वजाबाकीला सुरुवात करायची. तीन मधून पाच कमी होतंय का? मग काय करायचं? शेजाऱ्याकडे जाऊ. तीनचा शेजारी शून्य, तीन म्हणते शून्याला मला थोडस दे. शून्य काय देणार आहे त्याला? देऊ शकते का? शून्य म्हणते अरे माझ्याकडेच काही नाही, मी काय करतो, माझ्या शेजाऱ्याकडे जातो, म्हणजे मला पण मिळतंय, मग मी तुला पण देतो. मग हा शून्य कुणाकडे जातो? चार कडे जातो. आता या चार कडून चार कडे द्यायला आहे की नाही? हा चार त्याला एक देतो. चार न एक दिलं म्हणून चार जवळ किती राहिलं आता? आता इथं राहिलं तीन. आता हा शून्य हा एकच्या पुढे जाऊन बसला, आता इथं राहिला नाही म्हणून तुम्ही कट केला. आता इथं किती संख्या झाली? आता हा कशामुळे गेला होता शेजाऱ्याच्या घरी?
त्याला ह्याला द्यायचं होतं ह्या तीनला, आहे की नाही? तीन मागायला आलता त्याच्याकडं, मला दे म्हणून. मग त्याच्यामुळं आणि हा त्याला म्हणलं होतं माझ्याकडे आलं की मी तुला देतो, म्हणून हा मग दहा त्याला त्यातलं एक काढून देतो. त्या दहा मधलं एक इथं गेलं म्हणजे आता हे एक आणि हे तीन एकच्या पुढं गेलं, इथं किती झालं?
तेरा.
पण ह्या दहाने एक दिलं ना, दहाने एक त्याला दिलं, मग दहा जवळ किती राहिलं आता?
नऊ.
नऊ राहिलं. म्हणजे इथं दहा पण राहिलं नाही, इथं झालं नऊ. आता आपण वजाबाकी करूया. तेरा कप आहेत, त्यातले पाच कप आपण पाहुण्यांना दिले, म्हणजे पाच कप कमी झाले. किती राहिले? पाच पासून तेरा नंबरीपर्यंत बोट मोजायची. सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा. तर किती बोट झाली? आठ बोट. म्हणून हे आठ आलं उत्तर. आता वर आहे पुढे नऊ, खाली आहे चार. नऊ मधून चार कमी होऊ शकतंय का? पाच राहिलं. नऊ मधून चार कमी झालं, पाच झालं. आता तीन मधून पाच कमी होतंय का हो?
नाही.
मग काय करायचं? शेजाऱ्याकडे जायचं. शेजारी आहे हा पाच, पाच हा तीन ला एक देतो, म्हणजे इथं काय झालं?
तेरा.
पण ह्या पाच न एक त्याला दिलं, म्हणजे त्याच्याजवळ किती राहिलं?
चार.
चार राहिलं. आता तेरा मधून पाच कमी करा, आठ.
आठ.
पाच पासून तेरा पर्यंत बोट मोजायची, ते येतात आठ बोट, मग आलं उत्तर आठ. आता चार पासून काही कमी होणार आहे का?
नाही.
म्हणजे चार जवळ चारच राहिले. सहा मधलं काही कमी होणार आहे का? सहाला सहा तसंच राहिलं. आपलं उत्तर काय आलं?
चौसष्ट
चौसष्ट हजार आठशे अठ्ठावन्न.
अठ्ठावन्न.
याला म्हणायचं हातच्याची वजाबाकी. ही अशी हातच्याची वजाबाकी मांडणी करून तुम्हाला येणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी अशी उदाहरणं मनानं घेऊन तुम्हाला सोडवायची आहेत. ठीक आहे, आता आपण पुढे चलूया. इथे थोडंसं विचार करायला लावणारं गणित तुम्हाला दिलेलं आहे, ते कसं सोडवायचं त्याचा आपण विचार करू. दिलंय काय आणि सोडवायचंय कसं हे आपल्याला विचार करावं लागेल. इथं एक संख्या दिली आहे, त्या संख्येमध्ये सुरुवातीचा अंक दिलेला नाही, तो आपल्याला शोधायचा आहे. इथे पण एक दुसरी संख्या दिली आहे, तिच्या पण सुरुवातीचा अंक आपल्याला दिलेला नाही, उत्तर मात्र दिलंय आणि विचारलंय तर चौकट बरोबर काय असेल. अशा वेळेस चौकट इथं चौकट याचा अर्थ दोन्ही ठिकाणी सेमच अंक आहे. इथं चौकट इथं गोल किंवा इथं त्रिकोण इथं चौकट असं दोन ठिकाणी दोन वेगवेगळी चिन्ह दिली असती, त्याचा अर्थ काय होता? दोन्ही ठिकाणी वेगळे वेगळे अंक असतात. पण दोन्ही ठिकाणी चौकट दिलाय याचा अर्थ दोन्ही चौकटीमध्ये सारखाच अंक बसणार आहे. मग तो कोणता बसणार आहे? जसं आपण बेरजेमध्ये अंदाज लावत लावत उत्तर काढत काढत त्या उत्तरापर्यंत पोहोचलो होतो, तसंच इथं सुद्धा आपल्याला विचार करायचा आहे. आपण आधी आधी या गणिताची एकाखाली एक सुसंगत मांडणी करून घेऊ. चौकट दोन पाच सात पाच वजा एककाच्या पाच खाली एककाचं सहा, पुन्हा दशक, शतक आणि हे हजाराच्या ठिकाणी चौकट. दस हजाराच्या खाली जागा रिकामी आहे, म्हणजे दस हजाराचं घर ह्याच्यामध्ये रिकामं आहे, चार अंकी संख्या ती आहे. आता बघा, पाच मधून सहा कमी होत नाही, मग पाच कुणाकडे जाईल?
शेजाऱ्याकडे.
शेजाऱ्याकडे जाईल. शेजारी सात, त्याला एक दिल, म्हणजे सात जवळ किती राहिले?
सहा. सहा.
सहा राहिले. हा पाच त्याच्यावर गेला, म्हणजे संख्या झाली पंधरा.
पंधरा.
आता पंधरा मधून सहा कमी करा, उत्तर आलं नऊ.
नऊ. नऊ.
इथं बघा आपल्याला एकक स्थानी नऊ दिलंय. त्यानंतर सहा मधून तीन कमी झाले तीन, दशकाला इथं आपल्याला तीन दिलेलं आहे.
तीन. तीन.
आता पाच मधून आठ कमी होतंय का?
नाही.
नाही. मग पाच मधून आठ कमी होत नाही, मग हा पाच काय करतो? या शेजारच्या दोन कडून एक घेतो आणि हा एक पाच त्याच्यावर जातो. आता संख्या तयार झाली पंधरा मधून आठ कमी करा, उत्तर आलं सात.
पंधरा. सात. सात.
या दोनचं एक इकडे गेले, म्हणजे दोन जवळ किती राहिले?
एक. एक.
एक राहिलं. आता एक मधून किती कमी केल्यावर बघा इथं सातला सात आलेला आहे. आता आपल्याला इथं उत्तर काय पाहिजे? आठ पाहिजे. म्हणजे आता इथं तुम्ही डोकं चालवायचं की एक मधून किती कमी केल्यावर आठ राहते. एक मधून काय जरी कमी केलं तरी आठ राहत नाही, परंतु एक न जर पुढच्याकडनं हातचा घेतला तर संख्या काय तयार होईल? अकरा. आहे की नाही? एक न जर ह्या चौकटीतल्या संख्येपासून हातचा घेतला तर इथं तयार झाली संख्या अकरा. या अकरा मधून किती कमी केल्यावर उत्तर आठ येते याचा विचार करायचा.
तीन. तीन. तीन.
अकरातून तीन कमी केलं, इथं जर आपण या चौकटीत तीन लिहिलं, अकरा मधून तीन कमी केलं आठ, आणि इथं जर चौकटीत तीन आहे याचा अर्थ या चौकटीत पण काय आहे?
तीन.
तीनच आहे. मग इथं जर आपण तीन तीन असं मांडलं तर या तीन मधून एक इकडे गेला होता, म्हणजे राहिले किती होते?
दोन.
दोन. इथं राहिले होते दोन, आणि दोनला इथं जर आपण उत्तर दोन लिहिलं तर पहा इथं आपल्या दिलेल्या उत्तरात पण दोन उत्तर आलेलं आहे. म्हणजे अठ्ठावीस हजार सातशे एकोणचाळीस हेच उत्तर आपल्याला इथं अठ्ठावीस हजार सातशे एकोणचाळीस जुळलेलं आहे. म्हणजेच आपल्या चौकटीच्या ठिकाणी कोणती संख्या यायला लागलेली आहे?
तीन. तीन.
तीन. आपल्याला जरी चौकटीच्या ठिकाणी दिलेली संख्या दिली नसली तरी सुद्धा आपण ते गणित बेरजेचं आहे की वजाबाकीचं त्या पद्धतीची क्रिया करत जात जात आपल्याला तिथे अंदाज लावायचा असतो आणि आपली जर क्रिया योग्य असेल तर आपला अंदाज पण बरोबर लागतो की आपल्याला इथं तेवढंच घ्यावं लागणार आहे. थोडासा विचार, थोडंसं फिरवून तुम्हाला विचारलं म्हणून गोंधळून जायचं नाही. आपण पण थोडा फिरवून विचार करायचा, कारण इथं स्कॉलरशिपची परीक्षा आहे. चला आता इथे जे गणित आहे ते आपण वाचूया. राम व श्याम एकाच ठिकाणी काम करतात, एकाच कंपनीत ते काम करतात. एका महिन्यात रामला पंचेचाळीस हजार सातशे पाच रुपये व श्यामला तीस हजार पाचशे रुपये मिळाले. तर रामला श्यामपेक्षा किती रुपये पगार जास्त मिळाला किंवा किती रुपये जास्त मिळाले? आता याच्यामध्ये जास्त कुणाला मिळालेत,
राम
कमी कुणाला मिळालेत?
श्याम.
श्यामला. मग कुणाला जास्त मिळाला, त्याच्यातून ज्याला कमी मिळाला तो वजा केला की किती जास्त मिळाला ते समजतं. जसं की मला जर एक पेन दहा रुपयाला मिळाला आणि अनिकेतला तोच पेन सात रुपयाला मिळाला, कुणाला जास्त रुपयाला मिळाला?
तुम्हाला.
महाग कुणाला मिळाला?
तुम्हाला.
मला मिळाला. मग तो किती रुपयाने महाग मिळाला?
तीन.
मग काय केलं तुम्ही इथं?
वजाबाकी.
कुणाची आणि कुणाची?
दहा तीन सातशे.
ज्याला जास्त मिळाला त्या रकमेची आणि ज्याला कमी मिळाला त्या रकमेची काय केली? वजाबाकी. दहा मधून सात वजा केलं, तीन रुपयांनी महाग पडला असं आपण म्हणतो. म्हणजेच मोठ्या रकमेतून लहान रक्कम वजा केली की किती जास्त आलं हे आपल्याला निघतं. याच्यामुळे इथे आपल्याला वजाबाकी करायची आहे. रामला किती मिळाले?
पंचेचाळीस हजार सातशे.
सातशे पाच. श्यामला किती मिळाले?
तीस हजार पाचशे.
या दोघांची आपल्याला करायची आहे वजाबाकी. काय करायची?
वजाबाकी.
पाच मधून शून्य गेले, शून्यातून शून्य गेले, सात मधून पाच गेले, पाच मधून शून्य गेला, चार मधून तीन गेले.
पाच. शून्य. दोन. पाच. एक.
हातचेची सुद्धा वजाबाकी इथं नव्हती. फक्त किती जास्त मिळाले किंवा किती कमी मिळाले असं ज्यावेळेस शब्दरचना असते त्यावेळेस आपल्याला कोणती क्रिया करायची असते?
वजाबाकी.
वजाबाकी. कितीने जास्त कितीने कमी किंवा किती जास्त किती कमी अशा प्रकारच्या रचना तुम्हाला शाब्दिक उदाहरणामध्ये आल्या की तिथं आपल्याला काय करावे लागते?
वजाबाकी.
वजाबाकी ही क्रिया करावी लागते. आणि म्हणून रामला श्यामपेक्षा पंधरा हजार दोनशे पाच रुपये जास्त मिळालेले आहेत. समजलं?